गारवा बिर्याणीचं एक सेंटर होतं आणि हे नाव तर खूपच फेमस आहे.
Garva Biryani हा एक महाराष्ट्रभर पसरलेला सांगली या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात
हैदराबादी आहे, तंदूर आहे. संभाजीनगर आमच्या 80हून अधिक शाखा आहेत.
परिचित आहे. यापूर्वी आम्ही पुण्याला असताना विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देखील गारवा बिर्याणीचं एक सेंटर होतं आणि हे नाव तर खूपच फेमस आहे. औरंगाबाद शहरामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी ओपनिंग होतं आहे, तर मी राजाभाऊ शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना त्यांच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि असाच त्यांचा ब्रँड अधिकाधिक प्रगती करो यासाठी देखील मी त्यांचं शुभचिंतक होतो. धन्यवाद.
शहरामध्ये गारवा बिर्याणीच्या आउटलेटचं उद्घाटन प्रसंगी या विभागाचे पोलीस निरीक्षक आमचे माने सर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात या आउटलेटचं उद्घाटन झालं. मी छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व वासियांना सांगू इच्छितो की Garva Biryani हा एक महाराष्ट्रभर पसरलेला एक चांगल्या सुंदर असा Biryani खाद्यप्रेमींसाठी एक चांगला पर्याय म्हणून या शहरामध्ये आलेला आहे आणि सातारा, सांगली या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा बिर्याणीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराच्या वासियांसाठी राजाभाऊ यांच्यातर्फे एक आउटलेट आपल्या शहरात ओपन झालेला आहे. तर या आउटलेट प्रसंगी आमच्या युवा सेनेतर्फे, शिवसेनेतर्फे खूप खूप शुभेच्छा.
Chicken biryani, tandoor chicken biryani, Lucknowi chicken biryani, कोणतीही चिकन Biryani घ्या 100 मध्ये. Welcome, स्वागतम, सुस्वागतम.
नमस्कार, मी संतोष पवार. गारवा बिर्याणीची शाखा ही आपण संभाजीनगरमध्ये आता उद्घाटन करत आहे. या उद्दिष्ट हे आहे की गारवा बिर्याणीचं की कमीत कमी म्हणजे सर्वच लोकांना ती Biryani खाता यावी यासाठी आपण कमीत कमी रेटमध्ये आपण हे सर्व Biryani ठेवलेली आहे. आणि आपल्या इथे कमीत कमी 5 ते 6 प्रकारच्या Biryani आहेत. त्यामध्ये हैदराबादी आहे, तंदूरी आहे, लखनवी आहे, मटन Biryani आहे, व्हेज Biryani आहे, ग्रीन हैदराबादी आहे. अशा सर्व प्रकारच्या वेगवेगळे टेस्ट आपल्या लोकांना घेता यावा यासाठी आपण ही Biryani हे केलेली आहे. आणि Biryani ही सर्वसामान्यपासून गरीबपासून मोठ्यापर्यंत सर्व Biryani खाऊ शकतो, ह्याचं उद्दिष्ट आहे.
त्याच्यामध्ये आपल्याकडे तंदूर Biryani म्हणून आपल्याकडे एक स्पेशल म्हणून Biryani आहे, ती आपण रोस्टेड बनवली जाते, म्हणजे तंदूर रोस्ट करून तिला हे केलं जातं. परत लखनवी Biryani आहे, ती एक लहान मुलांसाठी पण चांगली आहे, ती दुधामध्ये आपण हे करत असतो. तर त्याचा सर्वांनी
शहरामध्ये Garva Biryani उद्देश काय आहे?
आमच्या संभाजीनगर आमच्या 80हून अधिक शाखा आहेत, पण संभाजीनगरमध्ये आमची शाखा नव्हती. पण आम्हाला एक हे होतं की संभाजीनगरमध्ये आपली एक शाखा आपल्याला ओपनिंग करायची आणि सर्वसामान्य म्हणजे सगळ्यांपर्यंत आपल्याला पोहोचायचं, त्या गोष्टीचं एकच हे होतं.
पहिली शाखा ते 80 शाखा कसा प्रवास राहिला?
पहिली शाखाच आपले पुण्यापासून आपण सुरुवात केलेली आहे. ते घरगुती असा बिझनेस होता आपला, तो आज आपण त्याच्यावर म्हणजे आज आपल्या 80 शाखा त्या होत आलेल्या आहेत.
पुण्यामध्ये कसा रिस्पॉन्स?
पुण्यामध्ये आपल्या 50 आउटलेट आहेत, पण त्याचा रिस्पॉन्स हा चांगलाच आहे. आणि ते पुण्यात म्हणजे बाहेर ठिकाणचे लोक आपण पुण्यात येऊन खातात, त्यांना बी त्याचा अनुभव आहे.
शहरवासियांना काय आव्हान?
हां,
शहरवासियांना काय आव्हान?
सर्वांना आव्हान हेच करतो की सर्वांनी गारवा बिर्याणीचा आनंद घ्यावा आणि तो सगळ्यांनी टेस्ट करून हे करावे. संतोष पवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.